इथं बी डिमांड आहे लई.
हा
तिकडं आता डिमांड झाले, पहिलं नव्हतं डिमांड तिकडं.
हा अजून बघ की पाच सहा वर्षांनी कसं होते. चौकट डिमांड आहे, पण त्या मला त्या खोंदाडीला जाऊच वाटेना, त्या उगं पस्तावा झालाय.
मग तिकडची जागा तुम्हीच घ्या ग, आणि तिला इकडं कुठं तर साडेतीन
आता घरकुल मिळाले ना, काय सांगतो, त्या पोरीलाच रात्री सगळंच वापर नसता आम्ही जातो तिकडे म्हणायचं.
इथं साडेतीन लाखाला तीन लाखाला गुंठ अर्धा गुंठा मिळाला, तिला घेऊन द्यायचं आणि ती तुम्ही घ्या तिथं जागा.
काय करावं की डोकं चालत नाही, लय बधीर झालंय डोकं. येड पळवलं नुसतं येड. काय छान घरं बांधलेत बघ, मस्त घरं बांधल्यात बघ लोकांकडे.
तीन अडीच लाखाला तिथं गुंठा, ते अर्धा गुंठा तिला घेऊन इथं तिला घेऊन द्या आणि ते तुम्ही घ्या थोडं थोडं पैसे.
कुठं ग? हम्म. होय का?
इथं अर्धा गुंठा निघाले घेऊन इथं जवळ या आंब्याच्या झाडाच्या पुढे
होय. अर्धा गुंठा भर देतात बाई.
अरे हा, एकानं अर्धा गुंठा पडला तिथं बघ.
हा का? केळी कवा लागाव ग ह्याला? बारके बारके रोपटं लावल्यात बाई आणून इथं बघ. किती केळीची झाडं लावले ते का?
लागले ते म्हणे नाही केलं काय केलं.
नाही अजून
हे घेतलं
लागलेलं नाही ना
लागते ते.
लागले होते म्हणा की
होय, अरे वा,
त्या पुण्यानं नेलं काय
चांगली गोष्ट आहे की ऊस बिस
मला असं कसं करू देत नाही पोरगं.
मस्त झालं चांगलं.
कर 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 कर.
मला पण लय आवड घासलं लावायची काय पण,
हो ना.
मिरच्या बिरच्या लावायच्या, भेंडी गवार.
लोक कांदे चार चार पाच पाच सहा सहा पोते कांदे एक गुंठा.
लय हवेशीर ठिकाण आहे बघ मला असं
ते रिक्षावाल्यानं तर कसलं लसूण केलं, रिक्षावाल्यानं लसूण लावलं.
असलं लावायची मला लय आवड बघा. तिथं असं झाडं झुडपं असं मोकळी जागा राहावं. आणि बघा मी तर पावसाळ्याच्या दिवसाचं घेवडा बिवडा लावायची अशी मी जवळची जागा शेजारची मोकळी जागेत फुलाची झाडं लय भारी लावत होतं.
चला जातो मी. नाही पेतो जातो ते कवा बी आता ते राशन भरावं लागणार आहे, खायला काय नाही घरात.
चालू काय कुठं?
हम्म चालू जातो, राशन भरतो, तेवढंच तर भरतो.
काय राशन भरून तर करता की काय नाही की.
चल म्हणा तर चल बी नाचना काय नाही ती हे पुरा लोक आणू नको म्हणलं तर
बसू दे जरा त्याला, वाटवर येऊ द्या जरा थोडं.
का वाटावर जाईल काय तरी अजून कुणाला काय बोलेल
ए सर तिकडे जागा जा, तिकडे मध्ये येऊ नको.
नाही का नाही. तिथंच जेवण येतात का नाही?
मला इथून जाऊच वाट नाही, हाल वाट नाही इथून.
सम सम कुठं बघावं ग.
आ काय घरात गेलं की बुताळ्यावर नुसतं वैताग रिकामं.
तुला सांग करू कोण टाकलं ह्याच्यावर?
ते पोरग समाधानच नाही काय बी बोलत बडबड बडबड.
तुला सांगितलं नाही फिरून इकडे म्हणून कशाला आली?
मग इथंच मला करमू लागलं, इथं छान मस्त हवेशीर,
समाधान असलं नीट राहिलं तर
इतकं भारी. असली जागा सोडून जावं वाटत नाही मला. काय तिथं जाऊन करायचं खोंदाडीला?
ऐकायला येत नाही का सांगितलं?
पंधारी
मग
काय काय
जा तिकडं, येऊ नको इकडं. काच म्हणतीस तू सदा.
काका का लावून ठेवले.
आ
ही म्हणते काका काका.
ते त्यांचे कसं काय जंबू करायचं तिकडं? ते शेती आहे काय तिकडं?
माणसाला
हा चला तर बाय बाय. लय मस्त छान हवेशीर ठिकाण आहे बरं का. मला लय कर्मा लागले, जाऊच वाटत नाही मला इथं. पण काय करू काय करू काय करू. हो काही असले झाडं ना
घातले फोन मी पुढे जाऊन तिथं तिथे घेतला
ते औषधी, आयुर्वेदिक औषधी उपचार होते बघा ह्याच्याने.
तिथं घरी
हो काही औषधी उपचार आहे. हो काही काय तर म्हणते त्याला, पण औषधी आहे बरं काही, कशावर तर लावायचं असते ते. माझ्या आता लक्षातच येईना. तुम्हाला माहीत असलं तर सांगा कशाचं झाड आहे ते. कसलेले आहे तिथं. चला तर बाय बाय. झालं माझं बनवून व्हिडिओ. मला लय करमलं इथं छान.
माती टाक ही टाक तुला लाकूड टाक म्हणून थोबाडीवर मारेन.
आता जावं तर लागणारच आहे घरी. कुठे?
चिमणं सगळ्या ह्याच्यावर बस टाकले माती ह्या गाडीवर.
कशात? तुला आहे का नाही जरा तर?